मी या ठिकाणी
नॉर्मल श्वसन ठेवायचं. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार, पाच. परत श्वास घेत.
वरदां वरदां मातरं वन्दे मातरम्.
यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतो. भारत विकास परिषदेची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट साली झाली. सहयोग, संपर्क, संस्कार.
संपूर्ण जगामध्ये आज जागतिक योग दिन साजरा केला जातोय. या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी योग प्राणायाम संस्था पंढरपूर व भारत विकास परिषद यांच्या वतीनं जागतिक आरोग्य दिन या योग दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. या योग दिनानिमित्त पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी सचिन इथापे साहेब, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव साहेब व भारत विकास परिषदेचे अध्यक्ष मंदार लोहकरे व आमच्या सर्व योग साधकांच्या वतीनं या ठिकाणी हा योग दिन साजरा करण्यात आलेला आहे. आपल्याला माहीत आहे की जागतिक योग दिनानिमित्त दोन हजार चौदा साली, सप्टेंबर दोन हजार चौदा साली ही जागतिक योग दिनाची संयुक्त राष्ट्रसंघासमोर संकल्पना मांडण्यात होती आणि त्याला एकवीस जून दोन हजार पंधरा साली मूर्त स्वरूप आलं आणि आज संपूर्ण जगात आणि भारतात हा जागतिक योग दिन साजरा केला जातोय. जागतिक योग दिनाच्या निमित्तानं पंढरपूर शहरातील नागरिकांनी या ठिकाणी योग भवनमध्ये आपण अवश्य लाभ घ्यावा आणि भेट देऊन आपलं आरोग्य चांगलं ठेवावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे.